श्री साईनाथ महाराज की जय. साईबाबा म्हणतात, माझ्या सर्व भक्तांनो, आजचा हा संदेश तुमच्या मनातील सर्व चिंता, दुःख आणि भीती दूर करण्यासाठी आहे. जीवनात कितीही अंधार असला तरी श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी हातात असल्या की प्रत्येक अडचण मार्ग बनून जाते. मी नेहमी सांगतो, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याची कधीही हानी होत नाही, कारण श्रद्धेची ताकद ही पर्वत हलवण्याइतकी मोठी असते. साईबाबा म्हणतात, मनुष्याच्या आयुष्यात दुःख येतंच, पण त्या दुःखातून बाहेर कसं पडायचं हे तुमच्या मनाच्या शक्तीवर अवलंबून असतं. जेव्हा तुम्ही निराश होता, रडता, मनाने तुटून जाता, तेव्हा लक्षात ठेवा, मी तुमच्यासोबत आहे. तुमचा हात धरून शांतपणे सांगत आहे, बाळा, धीर धर, सर्व ठीक होईल. साईबाबा म्हणतात, जीवनात कधीकधी अशा परीक्षा येतात ज्या आपण अपेक्षाही करत नाही. कुटुंबातील समस्या, नाती तुटणे, आर्थिक अडचणी, आरोग्याचे प्रश्न, लोकांच्या अपेक्षा यामुळे मन विचलित होतं. काही जण तर देवाकडेही प्रश्न विचारतात, बाबा, माझ्याबरोबर असं का? पण बाळांनो, परीक्षा ही तुम्हाला तोडण्यासाठी नसते, तर तुम्हाला अधिक मजबूत, शहाणे आणि सामर्थ्यवान बनवण्यासाठी असते. साईबाबा म्हणतात, मी तुमच्या प्रत्येक श्वासात आहे, प्रत्येक पावलात आहे, प्रत्येक अडचणीत तुमच्या मागे उभा आहे. फक्त इतकं करा, मन शांत ठेवा, राग सोडा, भीती सोडा. ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात त्या माझ्या चरणी ठेवून द्या. मला सांगा, बाबा, हे तुमच्यावर सोपवलं आहे, मला जे योग्य आहे ते दे. आणि मग बघा तुमच्या आयुष्यात चमत्कार कसे घडतात. कधीकधी तुम्ही खूप मेहनत करता, पण परिणाम मिळत नाही. त्यामुळे मनात शंका येते की देवाने ऐकलेच नाही. पण बाळांनो, प्रत्येक प्रार्थना ऐकली जाते, प्रत्येक अश्रू पाहिला जातो आणि प्रत्येक मनोकामना योग्य वेळी पूर्ण केली जाते. तुम्ही जे मागता ते लगेच न मिळाले म्हणजे मी देत नाही असं नाही, तर मी योग्य वेळ निवडत आहे. साईबाबा म्हणतात, माझ्या बाळांनो, लोक तुम्हाला कधीकधी कमी लेखतील, तुमच्यावर टीका करतील, तुम्हाला वाईट म्हणतील, पण तुम्ही शांत राहा. त्यांच्या शब्दापेक्षा तुमच्या कार्याला जास्त महत्त्व आहे. चांगलं करा, प्रेम द्या, क्षमा करा, कारण जे काही तुम्ही देता तेच तुम्हाला परत मिळतं.
घरात शांतता हवी असेल तर वाद कमी करा, प्रेम वाढवा. कुटुंबातील लोकांशी प्रेमाने बोला. लहान शहान गोष्टींना रागू नका. जीवन खूप छोटं आहे, ते सुंदर बनवा. प्रत्येक दिवसाची सुरुवात माझ्या नावाने करा आणि रात्री झोपण्यापूर्वी मला धन्यवाद द्या, कारण कृतज्ञता हीच सर्वात मोठी प्रार्थना आहे. बाबा, आजचा दिवस चांगला गेला, तुझा आशीर्वाद आहे, असे म्हणा आणि बघा तुमच्या आयुष्यात आनंद कसा वाढतो. बाळांनो, तुम्ही एकटे नाही. तुमची प्रार्थना, तुमची वेदना, तुमची धडपड मला सगळं माहिती आहे. तुमच्या मागे मी न दिसता उभा आहे. फक्त श्रद्धा आणि सबुरी ठेवा. तुमचं जीवन सुख, शांती आणि आनंदाने भरून टाका, हीच माझी जबाबदारी आहे. मी तुमच्या हृदयात आहे आणि नेहमी राहीन. जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे मी स्वतः उपस्थित असतो. माझा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर आहे. बोला ओम साई राम. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन संदेशासोबत. आपल्या चॅनेलला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.